तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? एकविरायाच्या आशीर्वादाने सगळे चांगले असतील. तर गाईज, आम्ही चाललोय आता नाश्ता करायला. आजचा दिवस आहे तो आपला चौथा चौथा दिवस ना, चौथा दिवस आता चालू आहे. आम्ही नाश्ता करायला, भूक लागले भरपूर. तर चला नाश्ता करायला. तिथं काय नाश्ता करतो, काय इथं आहे भेटेल नाश्ता, ते पण दाखवतो. हा लाव तुला मी मारणार आहे कधीच. चल बाबू, येतो का तू नाश्ता करायला? चल चल ठीक आहे, जातो हा मग मी. या पाठी पाठी चला. जस्ट निघलो आणि मंडळी आपल्या सोबत दोन मामा, हा मामा. ऋषी कुठे झालाय रे?
आता इकडेच बाई तयारी करतो थोडं.
Okay okay okay.
तेल आंबोलीला गेले.
वरुण भाई, होय वरुण भाई, नाश्ता वगैरे काय नाही का? आणि पंडा मामा हाय दिस गाईज, से दिस आहे. ओके चलो बाय बाय, जा रे. तर गाईज जस्ट परत एकदा गॉगल घेतला, सर्वांनी गॉगल घेतले. मला सूट होतं का नाही नक्कीच सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि सर्व गॉगल घातले सर्वांनी, सर्वांना हिरो दिसायचं आहे ना, तो बरं तर माकडांसारखी सगळ्यांची नाही हिरो बनवून चालले काही इथे याला काही अर्थ आहे का? काहीच नाश्ता करायला आलोय पण बसायला इथं जागाच नाही, पूर्ण भरले. काय करणार आता?
आम्हाला तिघांना उभा ठेवले.
जगह तो चाहिए पाजी.
हे सगळं बसले, हे सगळं बसले गाई, आम्हाला उभा ठेवले.
जस्ट घेतली मॅगी खायला, नाश्ता म्हणजे माझ्यासोबत बसले मावशी, बघू शकता तुम्ही. आपल्या असे दुसऱ्यांची मावशी, ती मावशी
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
पाठी बसले आपली गँग. जल्दी जल्दी खाओ रे, कल सुबह वैष्णो देवी निकलना है, कल रात, आज रात, आज तक कटरा.
अरे कहना क्या चाहते हो?
तर काही जस्ट नाश्ता केला, आता निघलो. आता रूमवर जायचं डायरेक्ट. हे आता रूमवर जायचं का काय करायचं बोला. भरपूर फिरलो आणि भरपूर कंटाळा सुद्धा आला. आता काय नाही, हॉटेलवर जायचं, जेवण बनवायचा कार्यक्रम चालू आहे. जायचा जेवण बनवायचं, काय बघू झालं असेल तर जेवू पण. ही स्क्रीन आणि स्क्रीनमध्ये मी दिसतो. चला मग बसवला. तर काही जेवण बनवायचा वरती कार्यक्रम चालू आहे आणि भरपूर फिरवला, फिरत मंडळी जेवण बनवायला सगळे पंजाबचेच कुक आहेत, सगळे पंजाबचेच कुक आहेत.
म्हणजे कोकणी भांडी कसा तुला लागतील.
भांडी घासायला लागतील.
ये सस्ता और अच्छा साबुन है, इसलिए इतनी मजदूरी करवा रहे हो।
भांडी
पंजाबचं कुक नको.
भांडी घासणार मी, त्याच्यात काय झालं? आपण जेवण तर आपण घासायला पाहिजे.
भांडी ये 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 पातील.
तर गाईज इथला लुक बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे सर्व घर जवळच आहेत, एकाला एक लागूनच आहेत सर्व घर. युनिक थोडासा, जसं आपल्या मुंबईच्या गल्ल्या गल्ल्या असतात तसं इथला सीन आहे. काय विषय नाही. काय म्हणतात, लग्न लावायला चाललाय तू?
हो, आता चाललंय इकडे आहे पुढे, तिकडे जाणार आहे.
कुठं? पुढे हाय पुढे काय पुढे हाय पुढे उडी मारू का मारू उडी मारू उडू <laughs> मारू उडू कालू कालू उडी मारू का मारू उडू?
हा, लग्न आहे ना. मारुडी. पावडी.
<laughs> पावडी क
डायलॉग बोले पंडारी बोलते वरून ते पंडा चालू होतो तरी तिचे बेकार बेकार जातो बारा बोलते.
आला तरी. तर आजचा मेनू आहे चिकन. चिकनला फोडणे हे आमचं लक्ष असणार आहे. <laughs> आमचं लक्ष आहे चिकन फोडणे. रोट्यान का भात तुम्ही बरा आहे. रोट जस घेतला जेवण, माझ्यासोबत आहे तुक्या जेवायला, कुणाल मला मामा, आणि या बाजूला बसले आपली मंडळी. जल्दी जल्दी जेव. हा तंगडी तोड कावा खुरमुंडी जेवतो.
तंगडी तंगडी तोड.
माझ्याच सारखा जेवण पण आहे. जज भांडी घासून आलो, लावली भांडी घासायला. बिजा काय असली
अरे म्हणा दे.
एक कड़ी लगा दी, नहीं तो प्रॉब्लम बहुत होता है बाद में, खटखटाते और मारते. हाँ सो जाओ. हाँ डाळ मखणी
हा सजाते. भांडी घासून कसा वाटला? भांडे तुम्ही तुम्हाला कच्चा भात खावा लावले, कच्चा भात.
खूप छान, थंडगार पाणी होता. खाल्ला ना?
मग जेवायला लागल.
खा मग.
तेजाला तेजाला नाही ना, त्याला ब्लॉक तुझं ब्लॉक नाही तेजाला ब्लॉग शूट करतो आम्ही. तेजा टीच करत.
काय लागलं बोलायला लागलं. हा, आपले वापस भरलेले आहे दादा.
तेजाला तेजाला त्याला
तेजाचा ब्लॉग माझ्यावर आहे, पण आता खरीच घेतले शूटिंग दाखवू. या काही बी गोल्या बिल्या जुने गाल्यांच्या गोल्या दाखवतो तुम्हाला, तर तुम्हाला दाखवल्या दादा, बघू शकता नंतर.
तर काहीच आता तर पहिला तर जेवण करायला जायचं आहे. रात्रीचे वाजलेत ते आपले अं, साडेनऊ आणि आमची अकराची ट्रेन आहे. म्हणजे अकराला इथनं निघायचं, एकची का बाराची काहीतरी ट्रेन अशी आहे. पहिलं तर जेवण करायला जाऊ. जेवण वाटते मटण आणलं आहे, तर चला जेवण पहिलं करू, नंतर बघूया काय. चप्पल नाही घातली, चप्पल घालायचं विसरलो नादामध्ये. तर पहिला तर जेवण करू, भूक लागले. इथं कोण आहे? सर्वजण गेले वाटतं. तर प्रसाद आहे, जेवण करायला बसलाय. जेवा जेवा, चला तर वरती जाऊया जेवायला आपण. इथं राज ओम
आता झोपून जाऊन उठल्या, आता जेवायला डायरेक्ट.
झोपायची उठला.
हम्म, आता जेवायला डायरेक्ट.
ओके ओके. ओम घेतला तू खाली चालला जेवायला? ओके ठीक आहे, जा. इथं बारवीदा आहे, समाजसेवक बारवीदा. ओके, करत राहा समाजसेवक.
माझ मोरणार बंद देईन परवा.
आणि मांस पण मोडणार, असं काही नाही समाजसेवा, मांस पण मोडणार. चिकन आहे, मटन आहे.
चिकन मटन
ओके, मग वाढायला जेवण. बारवीदा पापड हे काय पाप ना वे व्हेजचे पापड द्यायला आहे.
पापड व्हेज, व्हेज मध्ये
आणि भात जास्त त्यांनी घ्यायचा नाही तर. हां म्हणतात तर जेवायला. हां जेव जेव.
ए तेजा, तू भांडी कर मागच्या.
नाही आता भांडी नाही बाई, भांडी घासल्या बस. सगळेजण बसले, हे व्हेजवाले आहेत मंडळी. दीपू भाई वरती डायरेक्ट जेवायला बसलाय. अरे बसून घेऊ जेवण, बसायची इच्छा नाही का? ठीक आहे ठीक आहे, जेव. गोड्याचा तू कधी जेवणार?
जेवणार जेवणार बाई, मग फोडणार साप.
नक्की? <laughs> हो हो चालेल. तर ही आपली मंडळी दुसरी बसली जेवायला. हो हो जेवा जेवा, आम्ही पण घेतो जेवण. हा बाय बाय. काळू नीट जेव. जस्ट घेतला जेवण. जेवण आता मोडतो. <laughs> बघा कसा बसल्या जेवायला. अरे बाजूला समीर, समीर जेवणार? जेव मग, जेवतो. जस्ट झाला जेवून आणि भरपूर जेवलो, कारण आता ट्रेनमध्ये जायचं आहे ना, म्हणजे भरपूर जेवण करायला पाहिजेलच. अरे आदर्श भरपूर जेवलो, बाय बाय. चला. हा तिखट होता जरा, स्पायसी होता.
चाललं तुझा. तर सर्वांची आता घरी जाण्याची तयारी, सगळी पॅकिंग वगैरे झालं, साफसफाई रूमची. काय इथेच ब्रो घरी जायची तयारी?
जरा चिकन जरा मटन जरा तिकडच होता शेंबूर पर्यंत
घरी नाही म्हणजे वैष्णोदेवीला जायची. तिकड होता स्पायसी. हा मग तेच मी बोललो, अगोदरच बोललोच का चिकन जरा चिकन होता, मटन थोडा स्पायसी होता, पण ते काय नाही मला स्पायसी आवडतो.
कोणता सगळा मोरा मोर टाकलं फोडाफोडी.
तरी मोडा मोड केला मी, टाकलं फोडाफोड. तुम्हाला सोनीची डीवी दिले, आम्हाला साधी दिले.
हा आम्ही वाजवतो आता बोलूच जाऊ तुझ्याकडे.
व्ही आय पी आहे तुम्ही. <laughs> जाऊ दे चल मग सोड, जातो, बाय बाय. गाईज रूम चेकआउट करायचं आहे, आता निघायचं आहे.
हा
ट्रेन आता कुठे
चेकआउट करायचंय.
साडेबारा का एकची आहे ना?
सव्वा एक सव्वा एक अमृतसर टू
साडेबारा का एकची आहे, सव्वा एकची आहे ट्रेन अमृतसर टू कटरा. चला कटरा, अरे ते आवाज बसला म्हणून. चला निघूया, बॅग घेऊ.
टॉप्स कोणतं यायचं ना थांबे
जस्ट निघलो, बॅग घेतली, ते सॉक्स राहिलेले ते पण घातले. रूम बाय बाय, येतो परत कधी आलो तर. नाही का बाबा,
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी दुसरीकडे जायचं आपल्याला. तर चला डायरेक्ट खाली जाऊन भेटतो. इथनं बॅग उतरावं लागतील, थोडा कठीण आहे रस्ता. या मास्टर,
नमस्कार. आता आम्ही
आता जायचं डायरेक्ट. किती किलोमीटर आहे इथून?
किलोमीटर काही अंदाज नाही मला.
तरी पण तीनशे वगैरे.
सत्तर तीनशे. आपण आता सकाळी पोहोचणार तिकडे.
सकाळी का?
एक एक वाजता बसणार, सहा सात वाजेपर्यंत पोहोचणार.
ओके ठीक आहे, चला खाली जाऊन भेटू पहिले तर. बाहेर हाड आहेत. बाय. चलो चलते हैं, आएंगे कभी फिर से.
ओके भाई साहब, जब मर्जी आना.
हाँ चला, बॅगा तर काढल्या इथं खाली. अरे यांच्या हाड आहेत खूप. चला आता रिक्षामध्ये बसू डायरेक्ट, बसल्यानंतर दाखवतो. आवाज बसला नाही, जस्ट निघलो. आपल्या रिक्षा आहेत.
अजून एक रिक्षा पाठी आणि आम्ही तिघ जण पाठीमागे बसलोय. तिघ जण पाठीमागे बसलोय आम्ही. वैष्णव देवी. आणि अजून आतमध्ये पब्लिक. जस्ट रिक्षात उतरलो, पाठीमागे स्टेशन बघू शकता तुम्ही. आणि बॅगा काढायच्या आता डायरेक्ट स्टेशनवर जायचं. आपली ट्रेन आहे. आवाज येत चालला थोडा थोडा आवाज येईल माझा. थंडी भरपूर आहे,
भरपूर आहे थंडी.
भरपूर.
तिकडे गेल्यावरती काय हाल होतील रे आपले?
काय ते आता तू गेला नाही का मी गेलो नाही समजेल गेल्यावर.
वाप येते एवढी गरम गरम. काड्या बोलतोस ना
हाय राजाजी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं.
गोल्डन टेम्पल यांच्या म्हणजे प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म अमृतसर प्लॅटफॉर्मवर गोल्डन टेम्पल म्हणजे त्यांच्या ते त्याच्यामध्ये आहे इथं दाखवले. तर चला हो जाणार नेपाळला.
आता आपण कुठे जाणार माहिती आहे ना? नेपाळला नाही रे
नेपाळला चाललोय आम्ही. चला फटाफट. ही ट्रेन आहे का कोणती ट्रेन आहे माहिती नाही. राजा आतमध्ये ट्रेन मध्ये झोपलाय, बघू काय करतो. हे खोल मी ऑटोमॅटिक आहे का भाऊ? इथं काय करता तुम्ही?
भाऊ आरामात झोपलेत.
हा भाऊ
आता आमची ट्रेन लेट आहे सध्या.
मग
इथं आराम. तिथे थंडीत कोण मारेल, इथं गरमी थोडी आहे ना, म्हणून
हा रेस्ट रेस्ट घेता. तर गाईज आमचे पब्लिक कुठे बघले ते तुम्हाला दाखवतो आता. सगळेजण बसलेत. परेश भाई, छोटू भाई, पांडा भाई. राजा काय बोलायचं आहे तुला?
आमची बस आता थोड्याच वेळात निघणार आहे. झोप पण आले खूप. बघा आता काय कसं कधी निघेल बघतो थोड्या वेळात.
बाबूदा, मयंक, तुक्या, बायदा. तर विषय असा आहे आता इनका सचराज खोलने जा रहा हूं मैं. यांचे यांचे बापाने बघले कस नाही मुळे बस. हा खोटे बोलता सांगणार. ये तुम्हारा बाप छोड़ गए ते, ते तुम्हारी मार है.
गाईज जस्ट ट्रेनमध्ये आलो, पण चला ट्रेनमध्ये येण्याची एक एक झंझट आहे ना. माझं माझं तिकीट, माझं माझा शीट, यो शीट, तो शीट, कोणचे बी सीटावर कोणी बी झोपते. काही येऊन आम्ही सगळेजण उठवलं ना, मग आमचं सेटअप केले.
बॅग ठेवून द्या म्हणा, तुझा तुझी जागा काय वरती.
खूप कंटाळा येते, म्हणून मी आता परत ट्रेनमध्ये येणार नाही. नेक्स्ट टाइम विमानात. हा विमानात
आहे फक्त सात नंबर सोडून आपला सगळं.
एक ते
आपला एक दोन तीन आठ पाच सहा.
विमानात जाऊ, पैसे पाठवा फटाफट. तर गाईज जस्ट जम्मूला पोहोचलो. आता सर्वजण इथं उतरलेत पब्लिक. आता जायचं रूमवर. रूम कुठे काय काय मला माहीत नाही, मला माहीत आहे मास्टर लोकांना. बघूया जिथे असेल तिथे जाऊ, पण नेटवर्क पण गेलाय. रूमवर जाऊ तेव्हा तिथं रूमवर जाऊ तिथे तेव्हा वायफाय भेटेल आपल्याला, तेव्हा जीवन जीव येईल. जाने के बाद मिलते. नाही रे राजा बाबू <laughs> काय मारवता दीपू भाई, मँगो कुल्फी. श्रीलंकेला झाले सगळी जण, तीर्थाला झाले सगळी, तीर्थाला झाले.
चलो.
आवतवा
हा आवाज आहे यार.
अरे आवतवा का?
जय माता दी.
जय माताजी, जोर से बोलो.
कुल्फी बनले कुल्फी.
तर गाईज यापुढे आपला प्रवास बसमध्ये होणार आहे. बसमध्ये एकदम आराम वाटतो काय रे? हा ए सी बस एकदम आराम वाटतो, पण त्याचे ए सी ती गरमवाली लावली सध्या, थंडी लागते म्हणून. हा हीटर लावले. तर चला आता बस तर निघली. आता किती बसला टाइम लागतो पोहोचण्यासाठी ते माहीत नाही. बाहेरचा व्ह्यू तरी बघायला भेटेल इथे कसं आहे काय आहे. तर चला आता फक्त सामना दोन शतकांचा राहील. <laughs> सामन्याला सामना चालू झालेला आहे, तुम्ही बाहेर बघू शकता. आणि सगळी पब्लिक आपली बस आपलेच पब्लिकने भरले सगळे. ए ले हा नमस्ते, <laughs> सब कुछ समजते. थोडी बस थांबले, आता बघू काहीतरी खायला, नाहीतर म्हणजे बाथरूमला जायला थांबले. ज्याला कोणाला काही करायचं असेल तर करून.
तर काही जस्ट मॅगी घेतली नाश्त्याला, कारण भरपूर भूक लागलेली, भूक लागलेली भरपूर. मॅग्या घेतल्यात आणि पन्नास रुपये प्लेट. हे बघा किती छोटी प्लेट आहे. आता काय करणार, बाहेर आलो तर खायलाच लागेल, बाहेर आलो तर खायलाच लागेल. पन्नास पन्नास. ठीक आहे, चला पहिला तर खाऊन घेतो, नंतर भेटू. या वैष्णोदेवीचा डोंगर बघू शकता, इकडेच आपल्याला जायचं आहे. बर्फाचा काही पत्त्या नाही, सोचे ते बर्फ मिलेगा, बर्फ का तुकडा भी नहीं है. आजी आपली चेकिंग असणार आहे ना
हम्म.
काय इथं अठरा. ओके ओके. इथं आपण बर्फ विचार केला तर बर्फाचा तुकडा बी नाही आहे.
इकडे बघा आता, अजून बरं पुढं.
बर्फ पुढे भेटेल ना नक्की. हा हॅलो, मला वाटलेलं काहीतरी चेक करीत असतील, चेकिंग बिकिंग काय नाही. त्या मशनी तर फक्त पाठवला, काय चेकिंग वगैरे काय नाही. काय रे त्या काय चेक केला, काय तरी फसवायचं काम. चला जाऊया बर्फ बघायला. पोहोचलो आम्ही जम्मूला. जम्मूत ना कटरा कटरा पोहोचलो. हा तुम्ही बिलिंग कार्ड घेतले भाई, तुझा तुला आपणा येईलच. तुम्ही बिलिंग कार्ड घेतले ना त्या पहिले पासून, तसा त्यांचा करून ठेवले, तसं त्यांचा करून ठेवले, तसं त्यांचा ह आपला नाही मग मग ते घेतला ना नाही. दुःख भरले दुःख.
या या कर. खाली.
जस्ट आलो वरते रूम मध्ये. बॅग चला फटाफट आतमध्ये रूमला व्हिजिट. त्यांच्या रूम मध्ये हा सोपे आहेत आणि मिरर मध्ये बघू शकता Tej Patil. तर गाईज तुम्हाला I hope आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर जास्त काय नाही, लाईक शेअर कमेंट. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत गाईज बाय बाय.